सामान्य जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते avinash jadhav यांनी राज्यातील राजकारणात खळबळ उडवून देणारे गंभीर आरोप महाराष्ट्राचे कौशल्य विकास व रोजगार मंत्री mangalprabhat lodha यांच्यावर करून थेट शरसंधान साधले. त्यांनी ठाणे जिल्ह्यातील शासकीय व्यवहारात मंत्री लोढा यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा वापर करून हस्तक्षेप केल्याचा दावा केला असून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. नेमकी avinash jadhav यांची मागणी काय आहे आणि ती कशासाठी आहे ते सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. मनसे नेते avinash jadhav यांनी ठाण्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी श्री कृष्णनाथ पांचाळ यांची भेट घेऊन जिल्ह्याच्या प्रशासनातील एका संशयास्पद घटनाक्रमाबाबत तक्रार सादर केली आहे. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी उघडपणे सांगितले की 25 जुलै ते 31 जुलै या कालावधीमध्ये म्हणजेच ठाण्याचे माजी जिल्हाधिकारी ashok shingare हे निवृत्त होण्याच्या शेवटच्या आठवड्यात अनेक फाईल्स, अनेक निर्णय अचानकपणे मंजूर करण्यात आले, जे याआधी अनेक महिने प्रलंबित होते. कित्येक महिने या एका जागेवर पडलेल्या फाईल्स अचानक जिल्हाधिकारी बदलताना कशा मंजूर होतात असा प्रश्न उपस्थित करत जाधव यांनी त्या मंजुरीच्या पार्श्वभूमीवर शंका उपस्थित केली आहे. avinash jadhav यांनी एक दावा करत सांगितले की मंत्री mangalprabhat lodha हे स्वतः जिल्हाधिकाऱ्यांच्या घरी जाऊन फाईल्सवर सह्या करून घेत होते. त्यांच्या म्हणण्यानुसार ही बाब प्रशासकीय प्रोटोकॉलच्या पूर्णपणे विरोधात असून यामध्ये स्पष्ट राजकीय दबावाचा वापर झाल्याची शक्यता आहे. मंत्री स्वतः जिल्हाधिकाऱ्यांच्या घरी का गेले? त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना बोलवून फाईल्स मंजूर करून घ्यायला हवे होते. असे जाणे म्हणजे दबाव टाकणे नाही का, असा सवाल avinash jadhav यांनी विचारलाय. याशिवाय avinash jadhav काय म्हणाले ते पाहूया.
आमची यात मागणी आहे की 25 ते 31 या दरम्यान जेवढ्या फायली मंजूर करण्यात आल्या मागच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सहीने, त्या राजकीय दबावापोटी मंजूर झालेल्या आहेत अशी आमच्याकडे माहिती आहे. आणि त्यामुळे त्या जेवढ्या फायली मंजूर झाल्यात त्या सर्व फायलींची पुन्हा चौकशी व्हावी. नवीन आलेल्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या सर्व फायली पुन्हा मागवाव्यात, कशा प्रकारे त्या मंजूर करण्यात आल्या, त्यात अनियमितता झालेली नाही ना, या सगळ्या पुन्हा फायली तपासाव्यात अशी आमची मागणी आहे. खरं तर आपल्या ठाणे शहराला त्याची तेवढी झळ पडत नाही, पण ग्रामीण भागातल्या अनेक अटकलेले प्रॉपर्टीचे जे मॅटर्स होते ते अचानक सोडवले गेलेले आहेत.
या सगळ्या फायली परत मागवाव्यात. अनेक 2 दिवस जिल्हाधिकारी फक्त सह्या करत होते असं मला कळलं. सो त्या कोणाच्या दबावाखाली सह्या करत होते आणि मग 2 दिवसात एवढ्या सह्या करायच्या होत्या, मग ते एवढे वर्ष तुम्ही ठाण्यात होतात, त्या दरम्यान का नाही केल्यात, असे अनेक प्रश्न आमच्या समोर आहेत. सो आमची विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना पण आणि आलेल्या नवीन जिल्हाधिकाऱ्यांना पण की या सर्व फायलींची चौकशी व्हावी. लोढा, mangalprabhat lodha हे जिल्हाधिकाऱ्यांच्या घरी कशासाठी गेले होते ते तपासलं जावं. 31 तारखेला ज्या 2 फायलींना मंजुरी मिळाली, 30 तारखेला त्याचा भरणा करण्यात आला, पैसे भरण्यात आले, त्यासाठीच mangalprabhat lodha तिथे गेले होते का? आणि जर त्यासाठी mangalprabhat lodha तिथे गेले होते याचा अर्थ त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा गैरवापर केलेला आहे आणि मंत्रिपदाचा गैरवापर केला असेल तर त्यांना योग्य ती शिक्षा मिळाली पाहिजे. कारण आज ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी जर बांधकाम व्यावसायिक कोण असेल तर mangalprabhat lodha आणि मायक्रोट्रेक ही त्यांची दुसरी कंपनी आहे. ह्या दोन कंपनीच्या माध्यमातून होतात. जर लोढा ठाणे जिल्ह्यातले सगळ्यात मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत तर त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा गैरवापर करून या सर्व फायली मंजूर केल्यात का? आमच्या माहितीनुसार मागच्या 8-10 दिवसात 13 फायली त्यांच्या विविध खात्यातनं मंजूर झालेल्या आहेत. सो त्या 13 फायली ज्या आहेत त्या अचानक कशा काय मंजूर झाल्या? या राजकीय दबावापोटी झाल्यात का? mangalprabhat lodha यांच्या दबावापोटी झाल्यात का? या सगळ्याची निष्पाप चौकशी व्हावी ही आमची मागणी.
mangalprabhat lodha हे ठाण्यातील एक आघाडीचे बांधकाम व्यावसायिक असून लोढा डेव्हलपर्स आणि मायक्रोट्रेक या त्यांच्या कंपन्यांमार्फत मोठ्या प्रमाणात प्रकल्प राबवले जातात. या कंपन्यांच्या संदर्भात सुद्धा avinash jadhav यांनी गंभीर आरोप केलेत. त्यांनी सांगितलंय की अलीकडच्या काही दिवसांमध्ये लोढा यांच्याशी संबंधित 13 फाईल्स विविध शासकीय विभागांमधून मंजूर झाल्या आहेत. मनसे नेते avinash jadhav यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तसेच ठाण्याच्या नव्या जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन केलंय की 25 ते 31 जुलै दरम्यान मंजूर झालेल्या सर्व फाईल्सची चौकशी करण्यात यावी, तसेच त्यामध्ये कोणतीही अनियमितता झाली आहे का हे सुद्धा तपासण्यात यावे. जिल्हाधिकाऱ्यांनी कोणाच्या दबावाखाली निर्णय घेतले याचा शोध घेण्याचीही मागणी करण्यात आली आहे. शेवटच्या दिवशी जेव्हा जिल्हाधिकारी फक्त सह्या करत होते त्यावेळेस त्यांच्यावर कोणाचा दबाव होता का हे तपासणं आवश्यक आहे, असं avinash jadhav यांनी स्पष्टपणे सांगितले. avinash jadhav यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांमुळे ठाणे जिल्ह्यातील प्रशासनात गोंधळ उडालाय. राज्यातही राजकीय वातावरण तापण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मंत्री mangalprabhat lodha यांच्याकडून या आरोपांवर कोणती प्रतिक्रिया दिली जाते का याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. तसेच प्रशासनाकडून या प्रकरणाची चौकशी होते का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. avinash jadhav हे नेहमीच ठाण्यातील असो किंवा इतर ठिकाणचे प्रश्न असतील त्यासाठी ते अग्रेसर असतात आणि त्यांची सकारात्मक भूमिका असते. ठाण्यातील प्रश्नांवर ते नेहमीच बोलताना दिसून येत असतात. तर आता जो जिल्हाधिकाऱ्यांचा प्रश्न आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी कोणाच्या सांगण्यावरून सह्या केल्या आणि mangalprabhat lodha यांनी त्यांच्याकडून या सह्या लवकरात लवकर तातडीने का करून घेतल्या, आता याबाबत तुमचं म्हणणं काय आहे की याच्यामध्ये कोणता घोटाळा असू शकतो का, याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.